मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो, सकाळ सकाळ चहा पाणी झालंय आणि मी चालू बाहेर आता. चपला कुठं सोडल्यात मी?
जाते ना ताटातच काय मोडत नसते ना, फटाची फुटं करून खाते.
हा का ती काय खात्यात? आपल्याला भाकर टुचती का? हो.
त्यांच्या मटणाला उगाच चव नाही.
हम्म.
ताटात दोन ती.
कसं आहे?
बोर
बोर खात्यात बोर.
लई बोर नुसतं आहे लगेच माणसं बघ.
छगभाव छगभावच्या केटल्या बांधात नियोजन चालू. छगभाव हुक करून घे की इतक्या गाठणी मारीस तर.
इथं एक किलो मटण आणलं का ना आपण चिकन, कमी येतंय गावात करमाळ्यात.
हा. होय रे डॉन, हुक बसून घे.
कमी येतंय चिकन थोडं.
कुठं करणार का?
कुठं दोन्हीकडे बी.
गेटेच हुक.
काय रे?
राशनला त्या दिवशी एक किलो मी मटण घेतलं, जास्त येतंय तिथं.
कसं आहे? नात करते का?
जे केलं
कुठं?
काय काय माहित.
नात करीत का यावाच लागते दूध घालायला.
राशीनला एक नंबर का?
येतंय येतंय.
कुठं घालायला मग ते माझं
<laughs> बघा, अशी माणसं लागतात.
सगळं दिवशी लोकांना आणलं ना, चरबी चालते.
हा.
<laughs>
चरबी
होय संग्राम डॉन.
हो.
एक नंबर असते म्हणजे.
संग्रामला कवर काय आंघोळ तुझी?
खरं मारला का लय बेकार आहे.
कवा
आता.
घ्यायचं होतं मोबाईल.
घ्यायचं तुला मोबाईल?
नाही, राशीनला काय आहे?
घ्यायचं का तुला?
नको.
<laughs> नको म्हणतोय ला.
मला देवामुळे लबाड नाही असला
त्याला माहिती
हम्म.
राशीनला.
त्याला माहिती पप्पा घेईन म्हणून नको म्हणतोय.
घे म्हणलं की लगेच घे नाही.
ए बघ हे संग्राम, संग्रामला आता नाही, संग्राम मोठा झाल्या की. होय संग्राम.
मोबाईल नाही घ्यायचा.
मग?
सगळं मला पोहा शिकवायची आहे का मला.
लॅपटॉप घ्यायचा.
गाठे म्हणून नाही विचार बरं का.
बघ.
ए पवाय शिकलाय होय तू?
नाही, पहिले कुठे शिकेन पोहायला?
नाही.
मग चल उद्यापासून आमच्याबर.
एक ड्रम बांधून जात जा ह्यांच्यावर.
दोन चार दिवसातच पवाय शिकवीत तुला. चार दिवसातच. लय झालं चार दिवस.
बुडत नाही काय ना गार.
सर्दी सर्दी बरी पक्की.
सर्दीमुळे त्याला येईल.
सर्दी येऊन दे की सर्दी. मग पवाय शिकायचं म्हणलं सर्दी येत नसते, गटकाळे बसत असते. मोक्यात पवाय शिकले कोण?
तसं नाही रे, त्याला उन्हाळ्याचं गाठ्याचं बरं आहे.
नाही पण पावाय परत
उन्हाळ्यात हिरीतच पाणी नसतं आणि हिथंच आताच मोटरी चालू झाली.
पावसाळा झाल्या हिवाळा लागतं परत त्याच गार सुटतंय अजून. उलट आताच बरं आहे.
गार तर कसलंच लागत नाही आता.
काय लोका मेंढरावाले गेलतो अण्णा, काय शेरड आहेत म्हणतो छक भाऊ.
हम्म.
शिवराचा शेंडा खात्यात, इतक्या राटे शेरड आहेत.
शिवराचा.
हो, टकोरीत केलं तर टकोरीत हिवरावर शेंडा खाती शिरडी. आम्ही गेलतो तर. मग
होय रे.
सोडले होत्या काय तुम्ही?
केवढ्या शेरडा असत्यान बघ.
शहराला तुझं फिरायचं कसं काय मग तयार शिर असते कमाल गाड्या तयारच होतं लय.
चालते ती.
तयार नात करू नको, इतके तयार आहेत शेरडा.
हा.
बिगर खोराकाचे.
काय खोराक नाही आणि काय नाही, फक्त पण झाड पाला काय याला का बारा पकडतात काय ना.
नाही नाही, बारा कुठलं चल बरं मरतात आहे का यार. मी मला विचार लागतो यांना.
आणि सवय झाली त्यांच्या शरीराला शेरडांच्या.
हा, लहानपणापासून.
तुम्हाला कशी काम आहे सवय? बिगर काम करणारा माणसाला नाही जमणार तुमच्या इतकं काम.
संग्राम, तुला क्लास टीचर कोण आहे?
आवटे मॅडम.
हॅलो, आपल्याच मॅडम आहेत की लागा.
कोण आहे?
कोण आवटे सरस्वती?
आवटे सरांचे बायको संग्रामला क्लास टीचर आहेत.
ती लागली होय.
हा,
काळ्याची पोरगी,
काय ती माहित नाही आपल्याला इतकं खोलीशी.
अन्न खाली
अण्णा काळ्याची पोरगी थोरली,
कोणता अण्णा काळ्या
सहज लागली होय तेव्हा.
प्रयत्नांशी उपोषण केलं तर
हम्म.
नाही, नवऱ्याच्या लागा ह्याच्या लागा घेत नव्हती ना
नवऱ्याच्या माग.
घेत नव्हते अण्णा.
शाळेवाले. हा,
शाळेवाले कुठे घेत होती तेव्हा?
घेत नव्हती ते आउट ना, डेहरे संस्था घेत नव्हती तिला आणि उपोषण केल्यावर लय राडा झाला, परत घेतलं मग
मग
तर पुढं शाळेच्या पुढे खोल्या नाही बांधल्या, तिथं बसली होती चार दिवस उपोषणाला, तवा घेतलंय.
त्यांनी
हम्म, खरं आहे.
पैसे भरून ते बी.
पैसे नाहीत भरले, दहा रुपये सुद्धा दिले नाही. मग सर होता आधी तिथं, येडाय काय
काय असं होय?
ह्या जागेमुळं जरा फरक पडला.
तू? जागेमुळं फरक पडला रे, सरांची
घेत नव्हती शाळेत.
संस्थेनं पैसे पैसे घेऊन
जागा होती.
हो,
असा विषय करत होता.
पैशामुळं
हम्म,
जवळजवळ दहा लाख मीटर मग गाडी लागते, ओट टाइम
कसं आहे मित्रांनो, का झालं
चमचा घालतात.
खाली का जरा
विषय खपचा खपा खप.
काय
चला मित्रांनो, मी लय काळा दिसतोय काय?
तुला
रेडकू काय म्हणताय बाळा? रेडकू कसं बघतय? रेडकू बाळ काय म्हणताय? रेडकू बाळ, रेडकू बाळा. चकबा चाललाय मित्रांनो दूध घालायला. अशा प्रकारे झालंय नियोजन. आबा मागाशीच गायब झालं गावात. छकबाव चाललाय. हो का? आप्पा is gone. आपा दमान जाऊन दे रे, आले खाली केटली खाली आली दहा लिटरची लय सायलेन्सरच्या बी खाली दाव लांबलंय वाटतं लाग. दमान जाऊन दे फक्त, दमान जाऊन दे म्हणलंय. चला जरा. आणि आमचा अनुभव गेला मित्रांनो दाऱ्यावर मका भिजवायला आणि छगमान चालले तर दूध हो. असाच विषय चालला होता मॅडमचा, आवटे मॅडमचा. चिचाचा पाला खाऊन बघतोय, आंबाट लागते जरा. आधी ते काय करतात बघतो. चला, घरचं पण दावलं पाच सहा मिनिटं. तर वहिनी जरा खबर बातचा घेऊन येतो.
विशेष काही नाही. पोहून घेऊन आलो हिरीव जाऊन. आणि गेलतो सोन्याच्या हिरीत पोहायला. आलो, चहा पी पिलो आणि तिथं का पाहल्या ह्यांच्यावर थोडे. ओके मध्ये इकडं आलो. मॅडमचा विषय चालला होता, आवटे मॅडमचा. चलो, कसं आहे ट्रॅक्टर लावलाय. आणि आद्यानं आणखी कुठे गेलेत काय नाही. आद्यानं आणखी धावण्याचा प्रयत्न. आमच्या आद्याने घातला शाळेचा गणवेश. हो आदू आदू चालला शाळेत. हा ना आलू तुझ्यापाशी बसती का त्यांच्या लग्नामुळे?
मी जाणार नाही.
हा
मी जाणार नाही.
रोज जायचं, रोज रोज जायचं, नोज
आलो का जाणार नाही.
जाईन की आरुबी तू जायचं रोज. अंकू बाई कुठे गेली?
आता.
अयो कस काय आमचे साईना सजली शाळेत जाय. आमचे अंकू बघा, आद्या बघा, आद्या ओय आद्या आमचा आद्याचं इसरायचं राहिले डोकं नाही आता. अशी काय आंघोळ झाली गड्याची आमच्या. ये गड्याचा गंध ही लाव, मम्मीला म्हणाव गंध लाव जा, डोकं इचेर म्हणाव. आमच्या अंकून लावली टिकली ही हो का नाही का बाय? आमची शाळा बुडीत नाही आणखी एक दिवस सुद्धा. आ काय हो का आला तरी नाही आला तरी काय, नाही आला तरी काय व्हायचंय, ना आला तरी पण दुष्काळ पडन, नाही आल्या दुष्काळ पडन. ह्याच्या पलीकडे काय व्हायचं? आता सगळीकडे पाऊस पडला ना, आपल्यालाच पडला नाही मागल्या दहा पाच सहा दिवसात. सगळीकडे प राशीनला पाऊस आहे, इकडं रायगावला पाऊस आहे, इकडं खाली पाऊस आहे, जिंतीकडे, इकडं खाली पांड्याकडे पाऊस आहे, आपलाच पाऊस नाही. आता आपल्या गावाने काय पाप केले काय माहित. आपल्या शिवाच्या कडेने पाऊस पडतोय ना आपल्याला नाही. होय अंकू, आमच्या अंकू डेली सर्व्हिस. आणखी तुला बुटा जोड भेटलं का नाही? माप दिली का तुमची? गण लावा दे गण.
गंधा म्हणलं का ना कपाळ लाल करून.
तू टिकला लावली, गण लावला.
टिकली टिकला.
म्हणलं बाहेर लावती टिकली लावली म्हणला. आणखी टिकली बाहेर लावती गंध आहो. टिकली लावली वाटलं मला तर, पण ती गंध जवळ बघितल्या.
त्या आद्या लावा नाही तर आद्या सगळ्या कपाळ भरून घेईन. लावतय काय? जमतय म्हणा आदूला. अनुभव दारे गेलाय काय? चलो चलो, झाला मित्रांनो दहा मिनिटात व्हिडिओ. लावला का नाही? चल.
देवाचं लावतोय. मला बी येत नाही ते देवाचं तसलं ही कराय.
टिक टिक टिक्का लावतोय देवाचा.
हम्म. मला करून नाही बाळाच लावतो.
किती वाजता भरते आणखी शाळा तुमची?
दहा.
दहाला होय.
हा.
आज चल.
ते तसलं देवाचं लावतं ते संग्राम सारखं. मला नाही व- जमत ते तसं. माझ्याकडून लगेच वाकडं तिकडं आहे की.
चाप नाही होय इथं लावा असं पुढं. मग लावा तसला फुलाचा चाप घ्यायचा एक इथं लावा.
आहे कपाटातले पण.
असला कलरचा आहे का बघ, गुला गुलाबी कलरचा असला लावायचा, मॅचिंग मॅचिंग.
असं. पॅन्ट बी घ्यायची मॅचिंगच.
होय वहिनी, तसला गुलाबी मॅचिंग मॅचिंग चाप आणा की आणखीला ह्या शाळेच्या ड्रेस सारखा. करमायला कधी चक्कर झाल्या.
जायचंय कर मला पॅन्ट घे.
आद्या कसला गण लावते काय ना. आदू चल.
असं ह्या बोटासारखं लावत असं ह्या बोटात तिथं आवडत असं लावत.
आदू गण लावून येतोय म्हणून मित्रांनो व्हिडिओ लांबीला आहे मी. आदूला दावा लागेल. आमचा गडी कसं काय दिसतोय बाबा.
ते.
होय अंकू,
हा. उशीर उठले ना.
आज उशीर झाला होय.
हा, झोपाय उशीर झाला मम्मीने ही.
कसा आहे गडी? ये. इकडे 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 कसं दिसतोय बघ.
दाखव. अक्का लाल कपडा करून घेतले तुझ्या.
<laughs> आमचा आधी आता रोज शाळेत जातो मित्रांनो.
ही काय आहे?
ते बंद पडलंय पडलंय मग खाली बस.
कधी? कसं काय पडलं इतक्या लवकर?
अरे ते फोटो काढायसाठी व्हिडिओ नाही. आणि आधी उतर खाली. बंद करतो मी मित्रांनो. चला व्हिडिओ करतो बंद. भेटू सायंकाळच्या भागात. चला Ramakrishna Hari, bye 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 म्हणा द्या.
Bye bye.
<laughs>